लग्नात मिळालेल्या ब्लाऊज पीसचा मी भन्नाट असा उपयोग इथे केलेला आहे आणि आपण न्यू ट्रिकने हे तयार करणार आहोत करा करणार आहोत. आणि याची लांबी जी आहे, रुंदी जी आहे ती बारा इंच आहे आणि लांबी जी आहे ती आपल्याला इथे सदोतीस इंच घ्यायची आहे. याला मी नॉन वोवन लावून घेतलेला आहे. तुम्ही इथे गोणी वापरू शकतात, राईस बॅग वापरू शकतात किंवा फर्म लावलं तरीही चालेल तुम्ही कपड्याला. तर इथे मी अस्तर घेतलेला आहे आणि अस्तरचं मेजरमेंटसुद्धा आपल्याला सेमच घ्यायचं आहे, बारा बाय सदोतीस इंच. आणि इथे मी चेन घेतलेली आहे आणि चेनची लांबी जी आहे ती अडतीस इंच आहे. चेनची सरळ बाजू जी आहे ती अशी आपल्याला अस्तरवरती ठेवून द्यायची आहे. सरळ बाजू आपली अस्तरवरती आली पाहिजे खाली. आणि त्यानंतर आपल्याला जो आपण क्विल्ट केलेला पीस होता तो यावरती आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि असं आपल्याला सरळ इथे शिवून घ्यायचं आहे. तर इथे पिनअप करून घ्यायचं आहे आधी व्यवस्थित आणि इथे पिनअप पिना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि मग नंतर शिवून घ्यायचं आहे. तर आपण हे न्यू ट्रिकने तयार करणार आहोत. तुम्हाला कुठेही रफ एजेस दिसणार नाहीत आणि कुठेही तुम्हाला पायपिंग करायची गरज पडणार नाही. खूप सुंदर हे तयार होणार आहे. तर मी इथे शिवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर हा पीस जो आहे तो अशा पद्धतीने ओपन करायचा आहे आणि असा फोल्ड करून घ्यायचा, अस्तर खाली ठेवून द्यायचा आहे. आणि इथे आपण चैनीच्या खाली जो कपडा असतो तिथे आपल्याला टॉप stich करून घ्यायचा आहे चैनीच्या बाजूला आणि सगळ्या बाजूला ओपन बाजू जी आहे तिथे सुद्धा आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे टॉप stich करून आजूबाजूने तीन तिन्ही बाजू ज्या आहेत ते मी इथे शिवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी इथे अस्तर घेतलेला आहे आणि अस्तरची जी लांबी आणि रुंदी मी तुम्हाला सांगते, इथे अस्तरची लांबी जी आहे ती सुद्धा सदतीस इंच घ्यायची आहे आपल्याला आणि रुंदी जी आहे ती मी ते सात इंच घेतलेली आहे. आणि दुसरा पीस जो आहे तो इथे आपल्याला लागणार आहे. आणि त्यावरती आपण जो पीस, ज्या पीसला आपण चेन लावलेली आहे तो पीस आपल्याला याच्यावरती सरळ बाजू जी आहे ती यावरती ठेवून द्यायचा आहे. नंतर आपल्याला परत एक क्विल्टेड पीस घ्यायचा आहे. तर यालासुद्धा मी नॉन वोवन लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे. याचं मेजरमेंटसुद्धा सेम आहे, सात बाय सदोतीस इंच याचं मेजरमेंट आहे, बघू शकता तुम्ही. तर सात बाय सदोतीस इंच याचं मेजरमेंट मी घेतलेलं आहे. तर त्यानंतर हा पीस जो आहे तो आपल्याला इथे यावरती ठेवून इथे सगळ्या बा सगळं शिवून घ्यायचं आहे सरळ. तर मी ते सरळ शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर अस्तर खालून बाहेर काढायचं आहे आणि ते आपल्याला टॉप stich करून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूंनी आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला दोन रनर लागणार आहेत. एक रनर आपल्याला या साईडने टाकून द्यायचं आहे आणि दुसरं रनर जे आहे ते दुसऱ्या बाजूने आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे. आपल्याला इथे दोन रनर जे आहेत ते लागणार आहेत. तर हे मोठं ऑर्गनायझर आहे त्यामुळे आपल्याला इथे दोन रनर लागणार आहेत. तर इथे मी दोन स्ट्रीप घेतलेल्या आहेत. तिथे आपल्याला बेल्ट तयार करायचा आहे. तर याची लांबी जी आहे ती साडेनऊ इंच आहे आणि रुंदी जी आहे ती तीन इंच आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे आणि असं फोल्ड करून आपल्याला इथे हे जे बेल्ट आहे ते शिवून घ्यायचे आहेत आणि थोडे ब्रॉड बेल्ट जे आहेत ते शिवायचे आहेत, बारीक बेल्ट शिवायचे नाहीत. तर याची रुंदी जी आहे ते एक इंच आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे बेल्ट जे आहेत ते शिवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा पीस घ्यायचा आहे. त्यानंतर हा पीस घेऊन आपल्याला हे सगळ्या बाजूने हे शिवून घ्यायचं आहे. आधी सगळ्या बाजूने मी इथे शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
त्यानंतर आपल्याला चैनीपासून आपल्याला खाली जे आहे जिथे आपण चैन लावलेली आहे तिथून आपल्याला खाली एक इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. एक इंचावर मार्क केल्यानंतर आपल्याला इथे पट्टीच्या साहाय्याने एक लाईन ड्रॉ करायची आहे.
खूप सोप्या पद्धतीने मी हे तुम्हाला दाखवत आहे. कोणीही बनवू शकतं, जे बिगिनर्स असताल असाल ते सुद्धा हे तयार करू शकतात.
तर असं आपल्याला अडीच इंचावर खालून मार्क करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते सा साडेसात इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे त्या लाईनीवरती. तर इथे जे आहे ते मी बेल्ट अशा पद्धतीने लावायचा आहे आपल्याला आणि इथे आपल्याला एक इंच असं चौकोनी आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर इथे मी बेल्ट जे आहे ते दोन्ही ठिकाणी मी पिनअप पिनअप करून घेतलेला आहे आणि इथे जे आहे ते आपल्याला शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला एक इंचावर असं मार्क मार्क करून घ्यायचं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला पट्टीच्या साहाय्याने एक लाईन लाईन जी आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर खालून आपल्याला अडीच इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला सात इंचावर मार्क करायचा, जिथून आपण अडीच इंचावर मार्क केलं होतं तिथून पुढे सा साडेसात इंचावर मार्क करायचा आहे आणि अशा पद्धतीने बेल्ट जो आहे तो आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचा आहे आणि हा बेल्ट जो आहे तो आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. तर खूप छान ऑर्गनायझर जे आहे ते याचं तयार होतं. तर इथे जे आहे ते मी ह्या पद्धतीने शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. असं चौकोनी आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. तर मी ते दोन्ही बाजू ज्या आहेत त्या शिवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर दुसरा एक आपल्याला पीस लागणार आहे, यालासुद्धा मी नॉन वोवन लावून घेतलेला आहे, सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे, क्विल केलेला नाही आहे हा पीस. याचं जे मेजरमेंट आहे ते चौदा बाय सतरा इंच आहे. तर ह्यानंतर आपल्याला इथे अस्तरसुद्धा लागणार आहे, सेम मेजरमेंटसुद्धा ह्या अस्तरचा आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला ह्या पीसच्या खाली आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या जो पीस आहे तो यावरती ठेवून आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. तर इथे जे आहे ते मी शिवून घेतलेला आहे, हा पीस शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा पीस जो आहे तो अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचा आहे आधी आणि व्यवस्थित आपल्याला इथे टॉप stich करून घ्यायचा आहे. तर मी इथे जे आहे ते टॉप stich करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा पीस जो आहे तो अशा पद्धतीने उलटा करायचा आहे आणि अस्तर जे आहे ते आपल्याला इथे शेवटी इथे असं ठेवून द्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर अशी अशी बाजू जी आहे ती ओपन होते, सरळ बाजू आपल्याला बाहेर काढायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे जो आहे तो क्विल्टेड पीस यावरती ठेवून आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचा आहे. पिनअप केल्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते शिवून घ्यायचं आहे सरळ. तर इथे जे आहे ते मी सरळ शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आतला जो रोल आहे तो असा बाहेर काढायचा आहे. बाहेर काढून आपल्याला इथे व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे सुद्धा आपल्याला टॉप stich करून घ्यायचा आहे. तर मी इथे टॉप stich जे आहे ते करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जो आहे तो इथे आपल्याला दोन जॉईंट दिसतात आहे आहेत हे समोरचे जे दोन जॉईंट आहेत ते आपल्याला एकावरती एक अशा पद्धतीने आपल्याला हे दोन जॉईंट एकावरती एक असे ठेवायचे आहेत.
असे ठेवल्यानंतर आपल्याला जे आहे ते आपल्याला इथे सेंटर मार्क करून घ्यायचं आहे. हे चार कोपरे जे आहेत ते आपले सेंटर आहेत आणि याच्यावरती आपल्याला तुम्ही खडूच्या साहाय्याने मार्क करून घेऊ शकतात किंवा कैचीच्या साहाय्याने तुम्ही असे कट मारून घेऊ शकतात. चारही बाजूंनी मी इथे छोटे छोटे कट कट देत आहेत, म्हणजे आपल्याला सेंटर पॉईंट जो आहे तो याचा समजेल. तर इथे मी सेंटर जो आहे तो काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला सेंटरवरती सेंटर जो आहे तो कपडा अशा पद्धतीने आपल्याला इथे ठेवायचा आहे. मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला हे दाखवत आहे, खूप easy हे बनतं, कोणीही बनवू शकतं. तर इथे जे आहे ते पिनअप करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने आपल्याला सेंटर एकावरती एक ठेवायचे आहेत आणि जो दोन्ही साईडने आपल्याला इथे सरळ शिवून घ्यायचा आहे. तर मी इथे दोन्ही बाजू जे आहेत ते शिवून घेतलेले आहेत आणि इथे जे आहेत ते आपल्याला चार बाय साडेचार इंचाचा असा बॉक्स तयार करायचा आहे. उभ्या बाजूने मी चार चार इंचावर मार्क केलेला आहे आणि आडव्या बाजूने मी साडेचार इंचावर असा मार्क करून आपल्याला इथे जे आहे ते बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. तर आपल्याला चारही बॉक्स जे आहेत ते सा चार बाय साडेचार इंचाचे असे बॉक्स जे आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. आधी खडूच्या साहाय्याने मी मार्क करून घेतलेला आहे. जर आपण घरातच ऑर्गनायझर जे आहे ते बनवू शकतो तर विकत का आणायचे? हे ऑर्गनायझर जे आहे ते विकत पण मिळतात, पण ते जास्त दिवस टिकत नाहीत, लवकर फाटून जातात.
बघू शकता किती सुंदर हे तयार झालेलं आहे आणि खूप छान आहे.
जर आपण घरीच असे ऑर्गनायझर बनवले तर आपले पैसेही वाचतील आणि ऑर्गनायझर हे आपल्याला भरपूर दिवस टिकेल.
आणि हे दोघं साईडने आपण अशा पद्धतीने याला पकडू शकतो आणि खूप easy पण बनतं आणि खूप क्लीन अँड क्लिअर हे तयार झालेलं आहे. कुठेही तुम्हाला रफ पॅचेस दिसणार नाही, कुठेही धागे दोरे हे जे आहे ते दिसणार नाहीत.
तर असे छोटे मोठे ऑर्गनायझर आपण घरात बनवून ठेवले पाहिजे.
आणि अशा पद्धतीने आपण याला पकडून याच्यामध्ये भरपूर वस्तू ज्या आहेत त्या मावतात आपल्या.
तर इथे जे आहे ते बॉक्स जे आहेत ते मी इथे कट करून घेणार आहे.
तुम्ही याच्यामध्ये छोटे रुमाल सुद्धा ठेवू शकता, जे लहान मुलांचे कपडे असतात त्या कपड्यांसाठी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता.
तर हे बॉक्स मी जे मार्क केलेले होते ते इथे कट करून घेतलेले आहेत.
तर यामध्ये मी फक्त लेगिन्स आणि थोडेसे टॉप ठेवलेले आहेत.
त्यानंतर आपल्याला जो हा पीस जो आहे तो चेन ओपन करून घ्यायची आहे आणि हा बाजू जो आहे तो आतला बाजू जो उलटा बाजू आहे आपल्या आतला तो बाहेर काढून घ्यायचा आहे.
तुम्ही फक्त लेगिन्ससाठी सुद्धा याचा वापर करू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.
आणि ते